गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबासाहेब आमदार झाल्यानंतर पंढरपूरच्या जनतेने या ठिकाणी श्यामसुंदर चव्हाण आणि त्यांच्या सहकार्याने तुमचा सत्कार ठेवलाय. हा सत्कार सोहळा सुरू असताना अनेक अपेक्षा इथल्या काही लोकांनी व्यक्त केल्या आमदार म्हणून. आपणही अनेक आश्वासनं देत असताना पुढे वा जे काही तुम्ही करणार आहे त्याचं विजनही मांडलंय, काय सांगा?
नक्कीच माढा मतदारसंघातनं माढ्याच्या जनतेनं त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं तीस हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून दिलं आणि यामध्ये पंढरपूर शहर, पंढरपूर मा मंगळवेढा मतदारसंघ असेल, सांगोला असेल, मोहोळ मतदारसंघातले असतील, जी गावं आहेत ह्या लोकांनी देखील मांग माढ्यामध्ये येऊन त्या ठिकाणी मोठा हिरिरीनं प्रचार केला आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी आमदार होण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला आहे. आणि मग प्रत्येकाने त्या ठिकाणी भावना आहे की माझ्याकडे आलं पाहिजे, सत्कार केला घेतला पाहिजे आणि मला आमच्या लोकांशी बोललं पाहिजे. त्या पद्धतीनं श्यामसुंदर आणि चव्हाण आणि त्यांचे सर्व कुटुंब यांनी आज साखर तुला करून त्या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि ज्या पद्धतीनं आपण आल्यानंतर बघितलं की सगळ्यांच्या ज्या ज्या काही प्रश्न आहेत, आत्ता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचा प्रश्न असेल, शहरातल्या रस्त्यांच्या बाबतीत आपण बोललात, एम I D सीच्या बाबतीमध्ये पंतप्रधान आवास योजना असेल, नमामी चंद्रभागेच्या बाबतीत असेल, पंढरपुरात असलेल्या त्या ठिकाणी नामशे कीर्तन नाट्यगृहाच्या बाबतीतला भ्रष्टाचारावरती विषय झाला, अशा असंख्य विषयाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी इथे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, सातत्यानं त्या ठिकाणी लोकांना लावून धरतोय. आत्ताच आमच्या काही मित्रांनी सांगितलं की त्या ठिकाणी मंदिर समितीतलं सुरक्षेचं टेंडर रद्द झालंय, तर त्याचा देखील त्या ठिकाणी त्या संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्याचा पाठपुरावा करून ही जी बेरोजगार होणारी दोन अडीचशे लोक आहेत त्यांना रोजगाराच्या पुन्हा नव्यानं संधी उपलब्ध करण्याचं काम आम्ही करतो.
अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की नगरपालिका निवडणुका समोर आहेत, विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण माढा मतदारसंघात गेलात, आता या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पंढरपुरात आपण मोर्चेबांधणी करावी, तुमच्या नेतृत्वाखाली नगरपालिका हाती सोपवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जातंय, काय सांगा?
नक्कीच आपण जसं बोललात की अधिवेशनामध्ये जे जे प्रश्न जेवढे माढ्याचे प्रश्न मांडले तसेच पंढरपूरचे देखील प्रश्न मांडण्याचं काम केलं. मी Maharashtra विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळं Maharashtra तल्या कुठल्याही प्रश्नावरती मला बोलण्याचा अधिकार आहे. माझ्या मतदारसंघात तर नक्कीच मी बोलेल, परंतु पंढरपूरमधल्या देखील कामावरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम करतोय. आपण जसं बोलला, नगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याच सहकारी काल प कालची जी निवडणूक झाली विधानसभेची ती वैयक्तिक त्या ठिकाणी अभिजित पाटील आमदार करावा म्हणून होती, परंतु ज्यांनी मला आमदार करण्यासाठी रात्रीचा दिवस केला, मग ते पंढरपूर शहरातील आमचे करे सहकारी असतील, त्यांना आता नगरसेवक करायचं असेल, ग्रामीण भागातले पंचायत समिती स सदस्य व्हायचं असेल, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, ह्या ज्या ज्या निवडणुकीमध्ये त्यांना नेतृत्व तयार करायचं आहे, त्यांना संधी देण्याची ही निवडणूक आहे आणि त्यांना संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. त्या माध्यमातून या पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पुढं उभा राहून, त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणू आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील तशाच पद्धतीनं काम करून जे विकास कामाला येणारे पैसे नक्की कुठल्या बाजूला डायव्हर्ट होत आहेत, नेमकं काम होत नाही, अशा नागरिकाच्या ज्या आपण बोलल्याप्रमाणे त्या सगळ्यावरती जर आपल्याला काम करायचं असेल तर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवीन उमेदीचे तरुण निवडून देऊ. काय सर्वांगीण विकास पंढरपूर शहराचा. आज तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरला येणारा निधी वेगळा आहे आणि नगरपालिका म्हणून येणारा वेगळा आहे, नगर उत्सवांमधून येणारा निधी आहे, परंतु आलेला निधीचं योग्य नियोजन होत नाही आणि मग जिथं आवश्यक आहे तिथं त्याचं काम आहे, प्रायोरिटी आहे, तिथं त्याची कामं होत आहेत का याच्यावर काम करण्याची संधी पाहिजे.
आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्रित विठ्ठल परिवाराचे सगळे लोक एकत्र येतील असं वाटतं का?
मी आपल्याला मी आपल्याला देखील माहिती आहे, निवडणूक झाल्यानंतर मी त्या ठिकाणी तेवीस तारखेलाच पंढरपुरामध्ये त्या ठिकाणी ते आव्हान केलं होतं, परंतु तसा सकारात्मक प्रतिसाद अजून आलेला नाही, कारण या लोकांना त्या ठिकाणी ह्यांचंच पडलंय, यांच्यासाठी ज्यांनी आबदले, मग कालच्या निवडणुकीत असेल, पोटनिवडणुकीत असेल, नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी आबदले, आज त्यांचा विचार करण्याची ही निवडणूक आहे.
तुम्ही काय आवाहन कराल तर?
त्यांच्यासाठी आम्ही पा चार पावलं मागे घेण्याची निवडणूक आहे आणि त्यांना कुठेतरी आता नगरसेवक करणं, त्यांना कुठेतरी जिल्हा परिषदला सदस्य, पंचायत समितीला करण्यासाठी आपण हा त्यामध्ये स्वतःमध्ये असणारी मॅच्युरिटी दाखवण्याची वेळ आहे, परंतु तसा काय समोरून प्रतिसाद येत नाही. मी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर देखील तसे आव्हान केलं होतं, आत्ता देखील आव्हान केलंय, परंतु ते समोरची लोक त्या पद्धतीनं अजून तरी काय मला जाणवलं नाही आणि पुढच्या काळात त्यांच्याकडनं जर प्रतिसाद आला तर माझ्या सहकाऱ्यांना जे जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मागं पुढं सरकून त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये या भागामध्ये एक परिवर्तनाची लाट आपल्याला आणायची आहे, त्यासाठी आम्ही काम करू.